मी कशाला येऊ खाली?
सोन्याचं आणि दाराचं काही संबंध आहे? मला जास्त सर्दी होऊन द्यायची.
कपडे वा. पाहुणा इकडं बघा. आ बर.
तू आता बी पाणी मारतो पाणी.
विजेंद्र ये ना काहीतरी खायला.
बाबा दाजी रात्री आलतो तिथून फरसाण दिलं, म्हणलं आता पुढं आता किस्से दाखव म्हणलं, किस्से सगळं उठून बघितलं. त्याच्यामुळे नको बाबा तुमच्या घरी येऊ.
का हो तसं करत असता तुम्ही?
किस्से सगळं बघितलं, सगळं दाखवलं त्याला.
खायचं ते खायचं, डोक्यात बांधून न्यायचं. ही कोणती पद्धत?
नाही म्हणून दाखवलं.
आ ते माझा भाव आहे.
बाबा आहे मग काय, बाबा आहे का सगळं बाबाला?
अरे किस्सा कधी उठून घेतलं
<laughs>
दुधाला पाण्याचा अभिषेक घातला येणं महा.
काय केलं?
दूध दोन आणलं ना दूध.
द्या. Thank you, धन्यवाद.
दाजी आणि इकडे चल.
बापू तेवढी सगळे पाणी पाणी टाकीतलं, पाणी सगळं संपवायचं. आता तुळशीला धुवायची काय गरज आहे का? इथनं पेवर कडाने दूध न्यायचं राहिलं बाजूला.
इकडं आण हे गाडी. ए गाडी पाला आलाय, चल पहिला मारून बंद कर.
स्वच्छता दिसते का मम्मी?
ना ना.
स्वच्छता ठेवणे आपलं
बाई माझं लेकरू किती ग काम करतं, कुणी सुद्धा म्हणत नाही लेकराला माझ्या काम करते ते म्हणून.
निसर्गाचा नियम आहे स्वच्छता ठेवणे.
इकडं बघ, निसर्गाचा नियम आहे स्वच्छता ठेवणं.
निसर्गाचा नियम असतो शेतीचा.
हो ये की रे, या आता पाऊस येतो चक्करती.
अरे काय चांगलं हे पाऊस कधी यायचं.
काल अरे काय झालं, दीदीने दूध होई ना तापाय मांडलं आणि कॉलेजला गेली, त्याचा पेडाच बांधला घरी.
बरं आहे की मग तसलं.
पातीला तर अजून आहे बघ की तू कसला झालाय.
चल जा जा जा, तू राहतो आमच्याकडे. 3 दिवस झाले इथेच आहे.
अहो ही गाडी ना, ही दिसते का तुम्हाला कुठं मळलेली? तिच्यावर पाणी मारू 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 तिला गायला आणते. तर
ह्याला कुठे सकाळ पडलं ना आता. कसं आहे, आपलं वाहन आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे ना.
<laughs>
कोण स्वच्छ ठेवायचं?
तेवढं बी आहे, तुम्हीच ठेवलं पाहिजेत ना. बघा गाडीतनं आतलं सगळं दिसतं, एवढी तिला धुऊ धुऊ आणली तेव्हा बी एवढी दिखणी नव्हती.
घर स्वच्छ नाही नाही, तू कसं घर स्वच्छ ठेवतो?
थांबा ना, आणि अंगावर पाणी मारचल.
होय ना, नाही ही कसं घर स्वच्छ ठेवतो तसं गाडी स्वच्छ मला ठेवायचं काम.
दे दे, आपलं घर जरा मळलंय पप्पांच्या गाडीपेक्षा.
मम्मी मग जेव का, मला भूक लागली.
अहो ग भूक लागली, चल की खा वरण भात.
वरण भात तर मीच खाणार, नाही तर परत भांडण होतील.
आमच्यात पीठच नाही, गव्हाचं नाही, ज्वारीचं नाही, लय कष्ट गाव.
त्याला काय म्हणायचंय, भूक लागणारच की.
परत भांडण होतील. वरण भात मीच खाणार आहे.
सकाळ सकाळ भूक लागतेच माणसांना.
जी भात करावं ठेवते.
कुठनं काय असं काढलाय काय माहिती. सकाळचं भात खायचा नाही, सकाळचं वरण खायचं नाही.
हम्म?
सकाळचं थोडं पाणी प्यायचं, थोडी हवा खायची.
पितृदोष असतात ना, त्यांच्यासाठी आपण घरात भात ठेवतो.
हो पप्पा, ग बसा.
ते सकाळचं म्हणजे सकाळचं खात्यात मग,
त्यासाठी भात नाही ठेवत आपण घरात.
आपली बी पित्रच व्हायच्यात आहे ती काय दिवसाने.
उष्णता असते.
आपलं तरी काय देव व्हायचं आहे का सोनं व्हायचं या?
पण सकाळचं
बाहेरचं संध्याकाळचं वातावरण थंड असतं. पहिलं फ्रीज नसायचं.
शिळा भात खायचाच नसतो, वाताळू असतो, ती वाताचं प्रमाण वाढवायचं काम. त्यामुळे भात आहे ना संध्याकाळी त्याला जेवढ्या जेवढा खायचंय तेवढा तू ठेवायचा.
बोक्या आज तर काय बाबा आमचा बोका हो का. ढोबळी मिरची आणि 2 गोसावळी मिक्स केल्यात मैत्रिणींनो. मेथीची भाजीचा काय उद्योग झालाय तुम्हाला दाखवते मी. तर वाटण पण काढलं होतं मेथीच्या भाजीला. इथं चपात्या केल्यात आता टोपलंभर. आणि मेथीच्या भाजीला वाटण वगैरे काढलं. ही लाल कसं काय दिसतंय तर पाठीमागच्या मिरच्या पिकलेल्या आहेत ना, त्या 2-3 घेतल्या होत्या म्या त्याच्यामुळं. आणि हो का काय झालाय उद्योग, मुंग्या आहेत ना तपून गेले ते गेले, त्यात अंडी पण घेऊन गेल्या. दिसतात का इथं? सुगरणींनी काय करून ठेवलंय. आता ह्या जेव्हा जाते ना तेव्हा मेथीची भाजी खाणार आम्ही. अजून माझी भांडी पडल्यात घासायची. दाजींचं जेवण झालं पार.
तर उरक पटापट.
पोस्टातलं पार्सल पॅक करून द्यायचंय, कुरिअरचं द्यायचंय. तुम्हाला दाखवते बाहेर अजून पाऊस मस्त चाललाय. आणि अशी मस्त भाजी एकदम छान झाली, पाणी सुटतं त्याला. आता ह्यातमध्ये थोडंसं पाणी वाटायचं.
येईल की.
पोस्टातलं घेऊन जा. कुरिअरवाले कुठे यायची पावसात. कुरिअरचं निमार्द पॅक केलंय की मी. 5 तारखेपर्यंत पोस्ट बंद होतं, त्याच्यामुळं काय झालंय आज जरा थोडंसं 2-3 दिवस टाकलं नव्हतं ना, त्यामुळं लोड आहे थोडा. ह्यातमध्ये थोडंसं पाणी वतलं तात्यांना आमच्या ना, लय बी सुक्कं म्हणलं ना मग नाही जमत. थोडंसं पाणी वाटायचं आणि झाकून ठेवायचं, थोडी आटून द्यायची मिरची. मग रशी असली ना तोटर बसत नाहीत ना. चपातीला नाही लई लागत भाजी, पण तरी पण आपलं थोडीशी. काय होतं म्हाताऱ्या माणसाला आणि दाढ दुखती ना तात्यांची. मग मी भाजी जरी शिजवून घेतली त्यात डाळ टाकली ना मैत्रिणींनो, पूर्ण घोटून घेत असती. आता हिला अशी शिजून द्यायची. यस, 1 लिटर दूध आटल्यावरती एवढा पेढा होतो. काल प्रतीक्षाने आम्ही टेंभुर्णीला गेल्यावर गॅस चालू ठेवला, सॉरी शेगडी चालू ठेवली अशी. आणि हे ना पातेल्याला न जळता न काय होतं हे बघू शकता कसं आटून बसलं, पेढा झाला.
पेढा झाला त्याचा.
नानींचं ताईचं तिकडे काम चाललं होतं त्याच्यामुळं. तर हे काढ गणेश, चल.
वाटी
आणि ह्याला कलर पण किती गुलाबी आलाय बघू शकता, एकदम ओरिजिनल पेढा आहे हा, कंदी पेढ्यासारखा.
ओरिजिनल म्हणावं
नाद नाही करायचा, गणाने चाटून पुसून हाणलंय गाच्या धरणं.
नाही, मला माहिती नव्हतं, पप्पांनी खाल्ला एवढा.
तू नाही खाल्ला? खरं बोल बरं, खरं बोल बरं.
थोडा खाल्ला, थोडा खाल्ला खाल्ला मी खाल्ला हो. केवढा खाल्ला सांगू का?
काढ. आता हे दूध आहे ना,
इकडे इकडे हो हो, एवढा खाल्ला असेल एवढा.
बरं खा, सगळं काढून ते फ्रीजमध्ये ठेव. आता ही सिगडी मी 3 वरती ठेवलेली नाही, 2 वरती ठेवलेली. तर हे आता मंद गॅसवरती, म्हणजे माझं जरी नाही लक्ष गेलं तर हे दूध आहे ना तापून लाल होतं. गॅसवरती जर आपण स्टीलच्या पातीला दूध ठेवलं, पातीला मोठं असलं दूध जर कमी असलं तर मैत्रिणींना ते दूध आहे ना आटून जळतं सगळं, म्हणजे सगळं संपतं आटून. तसं हे संपत नाही,
ह्याचं कसं
सगळं खरडून काढून मग फ्रीजमध्ये ठेव. पाऊस येतोय, सांडग्याचं पीठ राहिलेलं आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो. तर हे असतं बघू शकता असं सांडग्याचं पीठ, सुंदर एकदम. नाणींनी मी काढून ठेवलंय बाहेर. आणि आता ही शिजू द्यावायची हिला अजून थोडंसं. चला आता प्लॅनमध्ये घरातलं झालं, पतीचं ह्यांचं काय चाललंय दाखवते. आणि ह्याच्यावर नाही ना उतरताना ना लय सपरून पडतं जर नाही व्यवस्थित उतरलं तर.
ग्रॅम प्रमाणे वाढतो.
काय झालं?
अगं मम्मी, खोबरे किसला 2 बॉक्स, डिंक लाडूला 1 बॉक्स, 3 बॉक्स.
म्हणे किती आहे?
त्याचं कुरिअर चार्ज किती, कुरिअर पोस्टाचा चार्ज किती वाढेल?
3 किलोच्या वर 4 किलोचं जाईल.
हा, कंदी पेढा कुणाला खायचा आहे?
तूच खा. केलं ना लाडू अर्धा किलो?
मम्मी काय म्हणते, पॅकिंग
हो.
आम्हाला लाडू कमी पडलं होतं
करू
ते
मैत्रिणींना,
आणि तुम्ही शॉपवर मोठा बॉक्स आहे ना त्याचे खाऊ.
काय ती म्हणलं हाय तर, पण तिला किती लागायचे काय माहिती.
अर्धा किलो लागायचं तिथं.
भरून ठेवल्यावर
आणि म्हणलं हायत अजून ही एक आणि ती एक,
हा
हां
बघ आता.
भरून ठेवले.
आकार काय?
पुसला बघ कांद्यात ती.
साय साय
पुसला का सगळा? आता ही मटेरियल टाकायचंय मैत्रिणींना कुटायला.
हो. ती नाही पड्याला.
कुठं गेलं ग बाया?
साईज नका करू.
पड्याला
हां हे भाजून ठेवलेलं.
काय वाटलेलं बघितलं मी.
हां काल काय झालं, कडक असतं एकदम.
सायली सांग.
हो का?
नाही
होय. तिथं आहे की पावशेरच सगळं. देऊ का हाताखाली अगोदर?
बाहेर पाऊस येतोय, आमचा चाललाय मसाला करायचा. औ
इथे ते डिंक लाडू आहेत ना, ते 2 किलोचे, ते वरती त्या डिंक लाडू होते 2 किलो.
हा 2 किलो ते त्यांचं मी पॅक करून ठेवलं होतं, फक्त पत्ता लिहून टाकायचं होतं. सकाळ सकाळ प्रतीक्षा दाजी पॅकिंग करू लागते इथं. आता वाजले आहेत 10 सकाळच्या. माझं 10 वाजेपर्यंत तिकडलं सगळं उरकलं. नाणी तोपर्यंत इथं लाडू करून झालं.
पाऊस लागला थांबायला.
पाऊस लागला का? थांबाय.
ऍड्रेस लिहून ती उचकून व्हॉट्सअप मध्ये सगळं लिहून पॅकिंग लागती आणि असं दाजी लय.
करतीस ग तू माझी राणी, माझी राणी करू ग. पण ही चंद्र ते ह्या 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 करते तर रोज ते शांतपणे पॅकिंग करू लागते, त्यामुळे मला जरा बरं वाटलं. काकांनी सांगितलं काय सांगा किंवा सांगा. चला, ह्यातमध्ये सगळे मसाले आहेत मैत्रिणींनो, बघू शकता. इकडं ही जी पॅकिंग केलं ह्यात पण मसाला आहे आणि हे बाकीचे सगळे लड्डू इथं, आणि ह्यातमध्ये अजून लाडू पण आहेत.
मला काय माहिती, मी गाडी नेली की नाही.
इकडं बॉक्स असतात का हे सगळे असे, ह्यातने लाडू असतात. आणि आता वाजलेले आहेत 11 बरोबर. आज माझ्यामुळे ह्यांना उशीर झाला का तर पिशवी आण जा.
मला बी उशीर झालाय. कुळे बरं.
देस पप्पा, आता कशात देऊ सांगा? तुम्ही रोज पिशव्या घेऊन जाता, माझ्याकडे काय पिशव्यांची कंपनी का? पिशव्यांची कंपनी का माझ्याकडं? एक गोणी राहिली नाही विसरण आणीला.
कसली?
कुठलं?
चला, अजून बाकीचं पार्सल लिहायचं पडल्यात, पण आता जेवढी माझ्याकडून अर्जंट राहिली होती, काल हिंडाय गेलेली, आज अंगलोड आले ना. धरा. बघितलं ना किती त्रास होतो आहे का नाही?
हे मेरा, हे पोराचा.
किती कामाचा त्रास आहे माग तुम्हाला.
कुणाला? आता पॅकिंग केले, 11:30 वाजलेत. आज किती उशिरा गेले, चालले मी.
किती त्रास आहे तुम्हाला?
सोपंच नाही अजून दुकानात.
किती त्रास आहे दाजींना अजून?
दुकानात ते दोघं चालत म्हणले, दोघं न्यायचं.
मला तर चहा पण नाही अजून, हो का? आता इथून पुढं बाकीचं काम.
आज
मग बिटा घालते.
एक दिवस कुठं हिंडाय गेली ना 2 तास तर माझं कुत्रा हाल खात नाही काय.
आज सगळं चुकीचं झालंय.
आराम करायचं तर माझ्या नशिबात नाहीच.
गणित आज सगळं चुकीचं झालंय.
बिटा घालते बिटा.
उद्यापासून माझं सातला सातला जाणार.
त्याला चडी आणा एक. पॅक किती बसते बघ जरा.
चढीव जायचं नाही.
हा.
मग कशावर जाऊ?
शर्ट शर्ट बघ.
ती पॅन्ट बघ, मागणं बघ कुठं चाललंय या.
<laughs>
<laughs> काही पाऊस वचक्यात ओढायचा नुसता वाचा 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 घडीभर आला ना, हो का?
बाळा, तुला मोठी साईज घे म्हणलं होतं, काही जुन्यातली नव्यातली का जुन्यातली?
नुसता घरादारात राडा सगळ्या, नुसतं वाचा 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 वाचा.
हा, ये बस.
हा तर ती मागच्या वेळेस मला शर्ट घेतला ना आता कुठं?
त्याला जो उलस सुद्धा जोर याय ना यायला. माणसाची गवत जळून गेली तरी त्याला ना त्याच्याच नादात आहे.
त्याने काय केलं माहितीये का?
हे असं उचलायचं अजून सगळं पसारा.
शाळेत ठेवला शर्ट दुकानात आणि उतरणी कुर्ताडला नवा शर्ट.
ओय, नवा शर्ट आहे हो, 11 नंबर.
पकडांना तेल लाव, डाकूच्या पोटचा दिसतो या.
काय माहिती का तुला? ही हो ते लावलंय मी.
मग जा मग निघ, मला काय करायचंय तू तुझा बाप.
काय बोलायची इच्छाच राहिली नाही माझ्या अक्षरशः देवा शपथ. लय ताण आहे डोक्याला या कामाचा माझ्या माग. जावा सगळीजण निघा. रुबे,
म्हणजे आम्ही गेलो की झोपाय मोकळे
माझा बाप घासायचा आहे का माझी आई घासायची भांडी येऊन?
काय अरे दिवस आहे आता,
भांडी हा दिवस आहे अक्का. अजून खाल्लंय का सकाळ धरणं काय?
आजच्या दिवसात काय काय होऊ शकत.
हो होऊ शकतं. माणसं म्हणत होती जुब्या चल इकडे ये, चल. कशाला ग बाय ओला करायला जाती बाहेर? भांडी घासून झाली पण किचन वाटा पुसायचा राहिलाय. पाणी ओतून ठेवलंय मैत्रिणींना ह्याच्यावरती. पण आता आधी घर जेवायचं.
ती शेंगदाणे आहेत ना, त्याला आम्हाला ना कोटिंग करायचे होते. माल्टो, त्याचं नाव आठवत नाही, माल्टो डी वरून पुढं काहीतरी आहे, त्याचं कोटिंग करायचं होतं. काल काजूचं केलं कोटिंग, मला शेंगदाण्याचं केलं.
दोन दोन दे, दोन दोन बस बस, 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 बस. इतकं होय तेव्हा.
ती आम्हाला कोटिंग करायचं होतं म्हणून ते बेसन पिठाचं करतात ना, तर आम्ही दुसऱ्या ह्याचं कोटिंग केलं आहे.
ही कशा पद्धतीचं म्हणजे ह्याला काय काय केलं? होय
ते आम्हाला सरांनी नाव नाही सांगायला लावलं का तर कॉपी करतील बाकीचे म्हणून.
होय.
काय केलं तेव्हा? बेसन पीठ आहे,
बेसन पीठ नाही आहे ते.
डाळीचं पीठ आहे
डाळ कसलीच नाही त्यात.
बर नको काय सांगू. ही वरलं पीठ तरी कशाचं सांगशील का?
आणि भिजाय घालून बघू आम्ही.
काय
अगं हे बेसन पीठच आहे.
अगं बेसन.
शुभरात्री सगळ्यांना मैत्रिणींनो. आत्ता संध्याकाळच्या 10:30 वाजल्यात आहे त्या. आणि ह्यांची गाडी आली तर आता रुबी काय करते बघायचं का? आता ही तर माझ्यापाशी बसली होत्या. माझं काय चाललंय तुम्ही म्हणता तर माझं काय हे रोजचंच आपलं अभ्यास करायचं. संध्याकाळचं जेवढं उरकन तेवढं संध्याकाळचं लिहिते मी. आणि उठले मॅडम बघा आता निघाल्या. आता तिथनं काचतनं निघाल्या ते त्या हे आल्या ते इथं. काच आहे ना, ती काच जास्त मळती, ही काच नाही मळत. पण ते काचावरती काय होतं, पोरं हात लावते ती तिथं उभं राहिली. काय आणलंय रा? आता खावा आणलाय तिला. आणि तुम्ही फक्त बघा आता काय चाललंय तिथं ते. आणि आज माझ्या ऑर्डर येत ना, ही वडोदराची बघू शकता, म्हणजे गुजरातची एक, ही बँगलोरची आहे, ही बँगलोरची, नंतर ना ही पण बँगलोरचीच आहे. काय ग बाय खावा आणलाय त्यांनी. आणि मला जरा आज लोड होतं जास्त, त्यामुळं त्यांना म्हणलं सांडन ती बाळा चायनीज.
थांब थांब थांब
आय ग
थांब.
बायला माझ्या लई दिवसातनं खावा आणलाय. कशी खाते. एक दळण आणलं वय का?
दोन आहेत दोन.
दोन्ही पण
दाजी आला आमचं. दाखव किती वाजले.
मम्मी चार.
तुझं तू सर बाबा, मी मला लिहून दे की माझं लिखाण चाललंय. जुबा
पप्पा जरा तुमच्या प्रेम वाढवले.
7 वाजले जात.
ती गाड्या तर मैत्रिणी माग 15 दिवसाला त्याला शिल लागते, त्याच्या नाही नादी लागत मी. हे तर तुमच्या गाड्या दाखव किती वाजलं. दाजी किती वाजता येतात कामावून?
आ
असं नकर असतात संध्याकाळी. द्या बरं मोबाईल एक मिनटं. जुबा ही दिसते तशी नाही आहे मैत्रिणींनो, गरीब लय हुशार आहे बघा. <laughs>
काय खायचंय?
खाऊ खायचं आहे आम्हाला. मी आपलं लिहित लिहित काय शाळेत अभ्यास केला नाही, पण ही तर रोज करावं लागतोय. हो का किती वाजले धावती? 10 वाजून 3:30, 10:30 बज गए. 6, 10 वाजून 30 मिनटं.
बस का? बस झालं, संपली.
खाऊन दे की तिला. आयो माझं आपलं तुम्ही म्हणता काय आका तुझं, माझं आपलं हे काय शाळेत कधी गृहपाठ पूर्ण केला नाही, कधी वर्गपाठ पूर्ण केला नाही, पण ही तर आपलं बराबर सगळं पिनकोड माहीत नव्हतं आमच्या गावचं सुद्धा मी लक्षात ठेवत नव्हती. जुबा काय ग पप्पा खाऊ द्याय ना तर दे की तिला, किती दिवसात आणली आणि तिला कशाला तरसायला लावलं या. ड्रेस काढा ना, उद्या सकाळ काय काय घालून जायचंय? शाळेचा ड्रेस काढ की काय घालून जायचंय उद्या. आणि ही अशी मेथीची भाजी माझी सुंदर फुलली बघू शकता. तिला पाण्यात अशी धुवून ठेवली का नाही अशी फुलती, बघितली का कशी फुलली आहे. आता तिला फ्रीजमध्ये ठेवायची. इकडं दूध हे सकाळी तापलेलं दूध आहे, ह्याला काहीतरी इथं काळं लागलं आहे. आता ह्याला शिगडीला जेवण करोस तोपर्यंत चालू करायची, पण सर बाजूला ही इकडे घेऊन दे मला. अजून दाजी वराटते ना माझ्या नावाने. ही शिगडी ना ही तर ह्याच्यावरती येते ना, हे असं हे सगळं पुसून घ्यायचंय बरं का कडा पण ती, पण आता बघू एखाद्या दिवशी. चला घे, पण तिला उठव की ती आली जेवून आणि तिने खाल्लंय आल्यावर एक चपाती.